पुढच्या वर्षी झालं ते झालं की गण्याला फुकटच एसटी, कुठेही फिरा.
ते म्हणतात विमान करा, विमान.
नाही, आधी लयच पुढे चाललं. बरं विमानच म्हणताय, नाही तर चंद्रयान फुकट करा पुढच्या. अरे कठीण बा, सुरेखाताई आली नाही वाटतं. आली आली सुरेखाताई, जरा दाब त्याला दाब की मोहम्मद भाईला म्हणायचं घरी बस, तू हे जेजुरीला चालला तर फुल तिकीट मिळणार आणि मी चालली की अर्ध तिकीट, पैसे अर्धे वाचणार आहे, तर मी जाते आणि मी काम करून येते. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, पण सांगायचं तात्पर्य त्याच्या संदर्भामध्ये हे आहे. आता विलास कुठं विलास निघाला कुठं देवाधर्माला, तर मोहिनी सांगेल तू बस, तू तिरुपतीला गेला तर 10,000चं तिकीट बसतंय आणि मी गेली की 5,000 असं, बसनी गेली तर त्याच्यामुळे ही घरी घर राखत बसेल. अशा पद्धतीने त्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु सांगायचं तात्पर्य तुम्ही महिलांनी तुमच्या लेकीकडे जायचं, सुनेकडे जायचं आणि काही मित्रपरिवाराकडे जायचं तर जाता येऊ शकतं आणि म्हणून तिथं तेवढी तिथं तुम्हाला सूट दिलेली आहे.